मंजूर करा कायदे खुर्च्या खाली करा आमच्या मागण्या मंजूर करा कायद्याल खुर्च्या खाली करा या सर्वांच्या वतीनं आम्ही आज आम्ही आज जिल्हा कलेक् जिल्हा क कलेक्टर ऑफिसपशी आज आमच्या दिव्यांग बांधवांच्या पेन्शनसाठी एक दिन इथं आम्ही जमलेलो आहे राज्यातील दिव्यांगांच्या मागण्या तातडीनं मान्य करण्याबद्दल करू या मरो या अशा पद्धतीचं आंदोलन आम्ही आज इथं करत आहोत आतापर्यंत झालेल्या बैठकीत आतापर्यंत झालेल्या बैठकीत राज्य सरकारने आमच्या आमच्या दिव्यांग बांधवांची पेन्शन वाढवली नाही बाकीच्या राज्यातच बघता गेला तर सहा हजाराच्या वर पेन्शन त्यांना मिळते पण आपल्या महाराष्ट्र राज्याचं दुर्दैव असं आहे की दिव्यांग बांधव खूप आणि खूप असं नाराज आणि स्वतःच्या दीड हजारात काही स्वतःचे घरचे गोष्ट काही बघू शकत नाहीत त्यामुळे आमच्या दिव्यांग बांधवांची सहा हजार पेन्शन झालीच पाहिजे दिव्यांगांची प्रति महिना सहा हजार पेन्शन ही आम्ही या आंदोलनाच्या मार्गे मंजूर केल्याशिवाय आम्ही ह्या आंदोलन मागे घेणार नाही आमच्या सर्व प्रहार प्राण अपंग क्रांती आंदोलनचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सातारा जिल्ह्यातील दिव्यांग बांधव इथे आम्ही उपस्थित राहिलो आहे प्राण अपंग आंदोलन क्रांती सातारा या निमित्त आज सव्वीस दिला होता त्या हो। दिव्यांगांना प्रति महिना सहा महिना मंजूर करावी ही प्रथम मागणी आमची आता मिळतीया एक हजार पाचशे रुपये मिळती मला एक सांगायचं एवढं दुर्दैव वाटतं बाकीच्या राज्यामध्ये पाच पाच सहा सहा हजार रुपये दिव्यांगांना मंजूर झाली त्यांची आपल्या राज्यामध्ये काय नाही आता एक तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर आता महिलांना लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये माफ निवडणुकीच्या माग पंधराशे रुपये निवडणूक झाली गेले की दोन हजार शंभर रुपये केली या म्हणजे बघा एक अजून सहा महिने मी झाले नाही त्यांना दोन हजार शंभर रुपये केली आहे आणि दिव्यांगांना पंच्याहत्तर वर्ष झाली पंच्याहत्तर वर्ष झाली तर दिव्यांगाची बिनची वाढली नाही बाराशे होती बाराशे वरून पंधराशे केली आत्ता त्या पंधराशे रुपये मध्ये तेला डबा तरी तुका तेला डबा तरी तुका दुसरा मुद्दा असं मला सांगायचंय शासनाने एक नवीन आता नवीनच एक साधारणतः एक पंधरा दिवसापूर्वी आठवा वेतन आयोग केला सरकारी नोकरदारांना ना आठवा आयोग येतात तिथं काय सरत नाही तिथंच भरभरून देतात आठवा वेतन आयोग चालू केला आणि दिव्यांगाकडे अजिबात लक्ष नाही दुसरा मुद्दा असा आता गेली तीन ते चार महिने झालं दिव्यांगांना पेन्शन मंजूर झालं सा, पेन्शनच झाली नाही चार महिने झालं पेन्शन मंजूर झालं नाही समाज नाही खातेवर झाली हो आली तर कोणाच्या खात्यावर झाली हो कोणाच्या नाही म्हणजे मला एवढं यो, सांगू की वाटतं की दिव्यांगाकडे सरकार गांभीर्याने कधी घेणार कधी घेणार या या प्रश्नाचे उत्तर आम्हाला आज मिळालं पाहिजे त्याशिवाय आम्ही इथं हलणार नाही दुसरा पुढचा मुद्दा असा आहे आमदार खासदार निधी आहे आमदार खासदार निधी प्रत्येक वर्षी एका आमदाराला तीस लाख रुपये खर्च करत असतो प्रत्येक आमदाराला तीस लाख रुपये खर्च करतो सातारा जिल्ह्यात एकाही आमदारानं आतापर्यंत तीस लाख रुपये निधी खर्च केला नाही याचं बी उत्तर आम्हाला पाहिजे नुसतं जार काढून त्या पत्र वापरून काय फायदा आमचा नुसतं जार काढायचं आम्ही दिव्यांगाला असं दिलं आता दिव्यांगाला मंत्रालय दिलं मंत्रालय नुसतं दिलंय पण मंत्रालयाला निधी कोण देणार निधीची वाटप देखील केली नाही त्यांनी मंत्रालयामध्ये ना ज्या मंत्रालयामध्ये काम करणार आहे कर्मचारीची अजून नियुक्ती नाही तिथे मंत्रालय चालणार कसं आहे हा महत्वाचा मुद्दा आहे एवढं बोलून माझे दोन शब्द मी आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका